नमस्कार, स्वागत आहे आपलं Dainik Capture News मध्ये. 26 january या मराठी चित्रपटाचे गाणे व गीतांचे लोकार्पण सोहळा आयोजन करण्यात आले होते. लोक 26 january एक सुट्टी म्हणून साजरा करतात, पण 26 january कसा साजरा करायचं या संदेश या सिनेमातून दिला जाणार असल्याचे दिग्दर्शक राज मोहिते यांनी सांगितले.
दिला भारतीय कायदे विश्वास भारत देशाला, भारत देशाला केला बलवान, बाबासाहेबांना दिलं संविधान.
आणि काय हेतू होता आणि चित्रपट कसा झाला त्याबद्दल थोडं.
नमस्कार, मी राज मोहिते. 26 january ही कन्सेप्ट मला लेखक बाळासाहेब गोरे आणि महेश बनसोडीने दिली आणि हा सिनेमा बनवण्यासाठी मला एक मुद्दा कळला की 26 जानेवारीला आपण किती साजरं करतो हे आपल्याला चांगलंच माहिती आहे, पण आपण वेगळ्या पद्धतीने साजरा करू शकतो 26 जानेवारी. तर ती यंग जनरेशनला एक वेगळा थॉट आम्ही दिलेला आहे की अशा पद्धतीने जर आपण 26 जानेवारी साजरा केली तर सगळ्या यंग पिढीला तो एक चांगला मेसेज जाईल. ह्या दृष्टिकोनातून हा सिनेमा बनवलेला आहे.
खूप चांगली कन्सेप्ट आहे, पण 14 एप्रिल बाबासाहेबांची जयंती आहे आणि ह्या जयंतीच्या मुहूर्तावरती ह्या सगळं काही आहे, त्याबद्दल काय सांगा?
कारण 26 जानेवारी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक वेगळं नातं आहे. ते आतापर्यंत कोणाला, फारशा लोकांना माहीत नाही असं कळतं. तर तो एक मेसेज लोकांना जावा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि 26 जानेवारी हे काय नातं आहे, जेणेकरून येणाऱ्या पिढीला तो एक चांगला संदेश मिळेल. ह्या दृष्टिकोनातून आम्ही तो एक सुवर्ण संधी साधलेली आहे.
सर, तुम्ही सर्व धर्म समभाव या ठिकाणी एकोपा जपलेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
माझा सिनेमा कुठल्याही जाती धर्मावर भाष्य करत नाही, तर काय एक चांगला मेसेज जातोय. कॉन्स्टिट्युन्सी कशासाठी यूज होते किंवा ती कोणत्या दिवशी आपण अंमलात आणली आहे ह्याच्यावर भाष्य करतोय. कुठल्याही जाती धर्माला टार्गेट करून सिनेमा बनवलेला नाही.
वेगवेगळे विषय घेऊन असतो, लोकांसमोर काहीतरी वेगळा संदेश असतो. 26 जानेवारी हा पिक्चर खरोखर म्हणजे प्रजासत्ताक दिवस दिवशी असतो आणि हा दिवस तुम्ही एक स्कॅन केलेला आहे. काय हेतू आहे मागचा आणि कशी कल्पना सुचली त्याबद्दल?
कल्पना सूचनामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग होता की झोपडपट्टीमध्ये जे कचरा गोळा करणारे लोक राहतात त्यांचं आणि 26 जानेवारीचं काय नातं असू शकतं. त्यांना 26 जानेवारी असो किंवा 15 ऑगस्ट असो, त्यांना रोज सकाळी उठल्यानंतर कचरा गोळा केल्याशिवाय त्यांचं घर चालत नाही, त्यांच्या घरातल्या अडचणी दूर होत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये एखादी मुलाची, मुलीची काय इच्छा असू शकते, शिक्षणाबद्दल काय इच्छा असू शकते, 26 जानेवारी नक्कीच सण काय आहे, तो कसा साजरा केला जातो आणि त्याच्यामध्ये आमचा सहभाग काय असला पाहिजे, असा हा मूळ गाभा घेऊन ही कथा, पटकथा, संवाद मी आणि बाळासाहेब गोरेने डेव्हलप केली आणि ती सिनेमाच्या रूपात आता तुमच्यासमोर डायरेक्टर साहेबांनी मांडलेली आहे. आणि हे सगळं करत असताना ह्याच्यासाठी लागणारं जे काय खर्च आहे तो आमच्या निर्माते साहेबांनी केलेला आहे. आणि मी जास्त कथेबद्दल बोलणार नाही, कारण सिनेमा बघितल्याशिवाय तुम्हाला त्यात काय आहे ते कळणार नाही आणि त्याची एक मजा आहे सिनेमा बघताना जे, ती मी तुमच्याकडून हिरावून घेणार नाही.
सगळे नवीन कलाकार याच्यामध्ये आहेत आणि हा चित्रपट काय मेसेज देईल आणि अनुदानासाठी काय प्रयत्न चालू आहेत?
सिनेमा बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की हा अनुदानासाठी सिनेमा आहे आणि प्लस आमच्या डोक्यात आहे की हा प्रत्येक जिथे जिथे गव्हर्नमेंटचे अवॉर्ड आहेत किंवा भारताच्या बाहेरचे जे काय अवॉर्ड आहेत तिथंपर्यंत तो पोचला पाहिजे, सर्वसामान्यापर्यंत तो पोचला पाहिजे आणि लोकांना कळायला हवं की तिरंग्याचं महत्त्व काय आहे. कारण आज आपण बघतोय की काही समाजविद्रोही माणसं तिरंग्याच्या बद्दल अपमान करताना दिसतात, संविधानाबद्दल अपमान करताना दिसतात. तर ते होऊ नये, लोकांच्यात एक प्रेम भावना निर्माण व्हावी असा हा उद्देश ह्या सिनेमामागचा आहे.
कधीपर्यंत हा चित्रपट लोकांच्या प्रदर्शनात येईल?
थोड्याच दिवसात येणार आहे. त्याची डिटेल्स माहिती निर्माते साहेब सांगतील.
क्या है, क्या प्रेरणा मिली, कैसे लगी, आप बताइए.
इस पिक्चर इस वजह से हमने सोच के बनाया है कि लाइक हम आजकल 26 जनवरी का बारे में कोई मतलब चाहे 15 अगस्त हो या 26 जनवरी, उसको हम प्रॉपरली सेलिब्रेट नहीं करते हैं. हमको लगता है कि हमें एंजॉय करने का दिन है, हॉलीडे का दिन है, बट रियली वो एक दिन हम स्पेशली हमारा देश के लिए देना चाहिए, वो कोई नहीं मानते हैं. और इतना ही नहीं है कि जो गरीब होते हैं उनको क्या प्रॉब्लम्स आते हैं, इन the sense like उन लोग कुछ उनके लिए कोई 26 जनवरी नहीं, 15 अगस्त नहीं, वो तो सवेरे उठो तो जाओ तो उनका दिन चले. तो this is what हम लोग दिखाना चाहते थे, लाइक डायरेक्टर सर ने और राइटर सर ने, उन लोग ने सबने मिलके और इवन हमारे दोस्त म्यूजिक डायरेक्टर राजू नकासे सर ने, सब हमने मिलके ये पिक्चर बनाया है. एक अकेले का नहीं है, सबका एक कंट्रीब्यूशन है इस चीज में.
पिक्चर रिलीज कब हो रही है और लोगों को क्या आह्वान
We are planning soon, within month और 2 मंथ में हम लोग पिक्चर रिलीज करने का प्लान ये कर रहे हैं. जैसा इलेक्शन कंप्लीट हो जाएगा तो पिक्चर रिलीज करने का प्लान कर रहे हैं. Thank you.
आतापर्यंत लोकांनी तुला ऐकलेलं आहे. अगदी चित्रपटाच्या पडद्यावर जाऊन आम्हाला ऐकायला तुला भेटतंय. काय सांगेल, कसा अनुभव होता आणि गाणी कशी वाटली?
सर्वांना नमस्कार, क्रांतिकारी जय भीम. खरं म्हणजे चळवळीत काम करत असताना मी एक चळवळीचा गायक आहे आणि या 26 जानेवारी गीताचे जे संगीतकार आहेत ते आदरणीय आमचे दादा राजू नकाशे दादा आहेत. तर त्यांची शोधच असा होता की बाबासाहेबांचं गाणं आहे तर बाबासाहेबांच्या चळवळीतलाच एखादा गायकाने गावं तर ते ते लोकांपर्यंत तसं पोहोचू शकेल. ह्या त्यांचा शोध होता आणि त्यांचा शोध माझ्यापर्यंत येऊन थांबला, हे माझं नशीब आहे. आणि माझ्या आयुष्यात पहिल्यांदा पिक्चरचं गाणं जर मी गायलं तर बाबासाहेबांचं गायलं याचा अभिमान फार मोठा आहे मला. काय की लव्ह सॉन्ग हे ते सगळं गात असतो आम्ही, पण चळवळीत काम करत असताना आपण बाबासाहेबांचं गाणं गातोय पहिलं आयुष्यात.
काय सामाजिक संदेश द्याल तुम्ही?
एवढंच की जसं 26 जानेवारी हा वेगवेगळ्या प्रकारे सर्वजण साजरा करतात, पण हा पिक्चर सर्वांना कसा साजरा करावा हे सांगण्यासाठी या पिक्चरचं निर्मिती केलेली आहे. आणि हा पिक्चर बघून त्यातून काहीतरी बदल घडेल या देशात असं मला वाटतं, कारण सध्याची परिस्थिती संविधानासाठी फार वाईट आहे असं मला वाटतं. तर त्याने संविधानाचं महत्त्व लोकांपर्यंत पोहोचेल आणि तोच प्रयत्न दिग्दर्शकांनी केलेला आहे, डायरेक्टर तसेच आम्ही सर्वांनी केलेला आहे. पिक्चर बघा आणि त्याला भरभरून प्रेम द्या एवढंच सांगेल. धन्यवाद.
नमस्कार, मी संगीतकार राजू नकाशे. हे आतापर्यंत खूप गाणी केली, खूप काही काम केलं, पण या एक पिक्चरचं एक नाविन्य असं होतं की ह्या तीनच गाणी आहेत आणि तिन्ही गाणी एक वेगवेगळ्या कलरची आहेत. त्यात महत्त्वाचं म्हणजे एक चॅलेंजिंग होतं संविधानाचं गाणं. त्यात बरेचसे प्रयत्न करून मग आमचे जे डिरेक्टर आहेत राज मोहिते, त्यांना ऐका कसं वाटते तुम्हाला, काय करायला लागेल, तसं सगळ्या बऱ्याच गोष्टी त्याच्यामागे सगळ्यांची मेहनत आणि आम्ही पुरेपूर केलेले. आणि मला वाटतं ही तिन्ही गाणी तुम्हाला आवडतील असं मी समजून तुमच्यासमोर घेऊन आलेलं आहे. आणि खूप छान पिक्चर आहे आणि त्या पिक्चरमध्ये ज्या गाण्याच्या प्लेसिंग पण केलेल्या आहेत त्याही खूप छान आहेत. तुम्हाला गाणीही आवडतील आणि पिक्चरही बघायला आवडेल. नमस्कार. बाळासाहेब.
बाळासाहेब गोरे.
काय मेसेज आहे लोकांना?
काय मेसेज देणार?
धमाका हंगामा होणार आहे का?
हे बा, आपल्या भारतामध्ये अनेक जाती धर्माचे लोक अनेक सण उत्सव आपापल्या पद्धतीने साजरे करत असतात. पण आपल्या भारताचे दोन राष्ट्रीय सण आहेत, 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट. त्या दोन्ही सणांचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे आणि हे सण सर्व जाती धर्माच्या लोकांनी साजरे केले पाहिजेत. पण आपण बऱ्याचदा पाहतो की 26 जानेवारी असो किंवा 15 ऑगस्ट, कधी कधी ते दुपारपर्यंत संपलेलं असतं. पण काही लोकांच्या जीवनात हे राष्ट्रीय सण असले तरी जी काय व्यथा असते, जी काय कमाई असते ती करायलाच लागते. हा एक विरोधाभास आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भारतामध्ये अनेक जाती धर्माचं पालन अनेक ग्रंथांच्याद्वारे केलं जातं, पण भारतामध्येच फक्त एक अशी गोष्ट आहे जी बाबासाहेबांनी दिलेली आहे, संविधान.
क्या बात.
आणि हे संविधान हेच भारतातल्या सर्व जाती धर्मांना पंथांना एकत्र बांधून ठेवतं. म्हणून हा 26 जानेवारी महत्त्वाचा आहे. 26 जानेवारी का महत्त्वाचा आहे? कारण ऑगस्टमध्ये 15 ऑगस्टला स्वातंत्र्य मिळालं आणि 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिन म्हणजे संविधान लागू झालं.
स्वातंत्र्य मिळणे आणि संविधान लागू होणे याच्यामध्ये 3 वर्षाचा फरक आहे. 47ला स्वातंत्र्य मिळालं, 50ला संविधान लागू झालं. म्हणजे या संविधानाचं महत्त्व ज्या दिवशी सुरू झालं त्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गुणगान व्हायलाच पाहिजे, हा आमचा एक याच्यातून छोटासा संदेश आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
चला.
सर्वांना नमस्कार आणि जय भीम. या सिनेमामध्ये मी एक लहान एक नोकराचं पात्र केलेलं आहे आणि मी त्याच्याबद्दल जास्त बोलणार नाही, कारण तो सिनेमा बघितल्यावर कळेल की ते पात्र किती महत्त्वाचं आहे त्या पूर्ण सिनेमामध्ये. पण ह्या सिनेमाची एक नक्कीच गोष्ट सगळ्यांना सांगेन की हा सिनेमा सगळ्यांनी, आमचे लेखक आहेत बाळासाहेब गोरे, परत बनसोडे काका, ह्यांनी इतकं उत्तमरित्या लिहिलेलं आहे आणि फक्त संविधान किती महत्त्वाचं आहे हे तर त्यांनी प्रामुख्याने लिहिलंय, पण बाकीच्या अशा खूप गोष्टी आहेत ज्याच्याकडे त्यांनी डोकावलेलं आणि ते सगळ्यांनी बघायला हवं. सगळ्यांनी त्याचा एक विचार करायला हवा की शिक्षण किती महत्त्वाचं आहे, रोजगार किती महत्त्वाचा आहे आणि संविधान हे प्रत्येकाला कशा पद्धतीने लागू पडतं, प्रत्येकाच्या आयुष्यात कशा पद्धतीने लागू पडतं, ह्यावर खूप प्रामुख्याने हा सिनेमा लिहिला गेलाय आणि आता बनवला गेलाय. मी सर्वांना सांगेन की प्लीज हा सिनेमा बघा. यात भरपूर लोकांचे कष्ट आहेत. आमचे सर्वे सर्व आमचे राज सर यांनी फार मेहनत केली आहे या सिनेमासाठी. आमचे सगळेच म्हणजे म्युझिकचे सर आणि सगळेच नट वगैरे. माझी सगळ्यांना विनंती असेल की हा सिनेमा प्लीज बघा सगळ्यांनी आणि आपल्या मुलांना घेऊन जा, त्यांनाही दाखवा, एवढीच विनंती असेल.
मी कवी चंद्रकांत निर्भवने. मी या चित्रपटाचा ट्रेलर पाहिला आणि मन भरून आलं. मी सर्व डायरेक्टरपासून सर्व टीमला हार्दिक शुभेच्छा देतो. हा चित्रपट खूप चालेल आणि ह्या चित्रपटासाठी मी एक 4 ओळी लिहिलेल्या आहेत, त्या मी तुमच्यासमोर सादर करतो. की घटना लिहून भीमानं केली दिल्लीवरती स्वारी, घटना लिहून भीमानं केली दिल्लीवरती स्वारी, तुम्ही आवर्जून पहा चित्रपट 26 जानेवारी, तुम्ही आवर्जून पहा चित्रपट 26 जानेवारी. कोण लिहिल देशाची घटना चिंतेत होते सारी, कोण लिहिल देशाची घटना चिंतेत होते सारी, एकट्या भीमानं ही स्वीकारली जबाबदारी, एकट्या भीमानं ही स्वीकारली जबाबदारी, अशी लिहिली घटना साऱ्या भारत देशाला तारी, तुम्ही आवर्जून पहा चित्रपट 26 जानेवारी. जातीपातीला भेदभावाला मुळीच नाही स्थान, सर्व धर्मसमभावाला दिला त्यात सन्मान, समता न्याय बंधुत्व लोकशाही आली दारी. तुम्ही आवर्जून पहा चित्रपट 26 जानेवारी. तुम्ही आवर्जून पहा चित्रपट 26 जानेवारी.
चित्रपट वाटला आणि हा 26 जानेवारी सारखा एक वेगळा विचार तुला करायला भेटला, काय सांगशील?
सर्वात आधी मी धन्यवाद करतो डायरेक्टर राज मोहिते सरांचा. त्यांनी मला हा चान्स दिला महत्त्वाचा आणि मला खूप आनंद झाला की त्यांनी मला ह्या कॅरेक्टरसाठी निवडलं. त्यांना म्हणजे माझ्या लाईफमध्ये हा सर्वात मोठा पिक्चर आहे. ह्याच्या आधी देखील मी पिक्चर केलेत, पण हा माझ्या लाईफमधला टर्निंग पॉईंट असेल. इथून माझी पुढची जर्नी चालू होईल आणि जेव्हा पिक्चर भेटलं त्यावेळेस त्यांच्याकडून खूप काही शिकायला भेटलं मला.